नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही जर मका उत्पादक शेतकरी असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आपण आज या छोट्याशा व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महाराष्ट्रामध्ये सध्या मकाची काय स्थिती चालू आहे, कोणत्या बाजार समितीमध्ये मका मका या पिकाला काय भाव मिळतोय, ही संपूर्ण माहिती आज आपण छोट्याशा व्हिडिओला व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती लासलगाव इथे आवक आलेली आहे चार चारशे सात क्विंटलची, कमीचा दर भेटलेला आहे सतराशे एक रुपये आणि जास्तीचा दर भेटलेला आहे दोन हजार एकशे शहाण्णव रुपये. यापुढील बाजार समिती लासलगाव निफाड आवक आलेले दोनशे पस्तीस क्विंटलची, कमीचा दर भेटलेला आहे अठराशे रुपये आणि जास्तीचा दर भेटलेला आहे दोन हजार दोनशे अठ्ठावीस रुपये. यापुढील बाजार समिती नागपूर आवक आलेले पंचवीस क्विंटलची, कमीचा दर भेटला आहे दोन हजार रुपये आणि जास्तीचा दर भेटलेला आहे दोन हजार दोनशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे सिन्नर आवक आलेले तेरा क्विंटलची, कमीचा दर भेटलेला आहे एकवीसशे रुपये आणि जास्तीचा दर भेटलेला आहे एकवीसशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे पाचोरा आवक आलेले दोन हजार क्विंटलची, कमीचा दर भेटला आहे पंधराशे पन्नास रुपये आणि जास्तीचा दर भेटलेला आहे दोन हजार साठ रुपये. यापुढील बाजार समिती आहे पाचोरा भ भदगाव आवक आलेले पाचशे चौसष्ट क्विंटलची, कमीचा दर भेटलेला आहे पंधराशे पन्नास रुपये आणि जास्तीचा दर भेटलेला आहे दोन हजार साठ रुपये. यापुढील बाजार समिती आहे सटाणा जात आहे हायब्रिड आवक आलेले दोनशे ऐंशी क्विंटलची, कमीच दर भेटलेला आहे सोळाशे अडुसष्ट रुपये आणि जास्तीचा दर भेटलेला आहे दोन हजार एकतीस रुपये. यापुढील बाजार समिती आहे जालना जात आहे लाल आवक आलेले सातशे क्विंटलची, कमीचा दर भेटला आहे पंधराशे पंचवीस रुपये आणि जास्तीचा दर भेटलेला आहे दोन हजार दोनशे रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे चालू सोया मका बाजारभाव. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.